जागतिक महिला दिनानिमित्त Republican Party of India Athawale Sangli जिल्हा यांच्या वतीने मिरजेत महिला सन्मान सोहळा दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आला. यामध्ये महापालिका क्षेत्रात काम करणाऱ्या आशा वर्कर महिलांना आरोग्यदूत म्हणून सन्मानपत्र आणि साडीचोळी देऊन सन्मान करण्यात आला. कोरोना काळापासून आपला जीव धोक्यात घालून आतापर्यंत तळागाळात काम करणाऱ्या आशा वर्कर महिलांना सन्मानित करून यावेळेला कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील तीस आशा वर्करना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन Republican Party of India Athawale Sangli जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांनी केले. यावेळी ॲडव्होकेट मेघा प्रदीप कांबळे, आशा वर्कर प्रमुख ऋतुजा पाटील, मिरज महिला शहराध्यक्ष सारिकाताई शिंदे, मिरज शहर उपाध्यक्ष शकिला जमादार, डॉक्टर रविकुमार गवई, भीमराव बेंगलोरे, धनाजी पाटील, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, मिलिंद मेटकरी, प्रमोद वायदंडे, संजय कांबळे, मिटू माने, भास्कर जगताप, रिंकू कांबळे, संतोष जाधव उपस्थित होते.
जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही आमच्या सीमाताई आठवले मॅडमचा जो काय वरून जो आदेश येईल त्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये कार्यरत आम्ही महिलांना घेऊन या ठिकाणी कार्य करायला लागलो आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही रिपब्लिकन मध्यवर्ती कार्यालय इथे मिरज या ठिकाणी Republican Party of India Sangli जिल्हा यांच्या वतीने त्यांना सन्मानपत्र देऊन आणि साडी चोळी देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केले गेलेला आहे. परंतु अनेक वर्षापासून आशा वर्करांचा जो का लढा चालू आहे त्या आशा वर्करांना न्याय मिळत नाही आहे. म्हणून आम्ही सर्व सांगली जिल्ह्यातल्या आशा वर्कर महिलांना एकत्र करून पुढच्या महिन्यामध्ये सीमाताई आठवल्यांना ह्या ठिकाणी बोलून मोठ्या म्हणजे मोठ्या प्रमाणात आम्ही या ठिकाणी महिला मेळावा घेणार आहोत. आता ही सुरुवात झालेली आहे. सावित्री माता फुले यांचा विचार घरोघरी पोचावं, माता रमाबाई आंबेडकरांचा विचार घरोघरी पोचावं म्हणून सातत्यानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या ठिकाणी सर्व कार्य आम्ही यशस्वी करणार आहोत. जय भीम.